पोलीस स्टेशन दर्यापूर व माऊली ग्रुपच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त एक शाम देश के नाम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये देशभक्तीपर गीत तसेच चित्रपटातील अनेक गीते सादर करण्यात आले. यावेळी अनेक दिग्गज कलाकारांनी आपली कला सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी गायक मुकुंद नितोने यांचा सत्कार ठाणेदार सुनील वानखडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच गायक गावंडे यांचा सत्कार सुद्धा ठाणेदार सुनील वानखडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मात्र गाण्याचा मोह पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा आवरता आला नाही व येथील काही पोलीस कर्मचारी यांनी सुद्धा आपली कला दाखवली व सुंदर अशा आवाजात गाणी गायले. या कार्यक्रमांमध्ये भावगीत, अभंग, गझल, देशभक्तीपर गीत, पोवाडा, नाट्यगीत यांचा संगीतमय सोहळा रंगला होता. दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील वानखडे हे सुद्धा एक उत्कृष्ट तबलावादक आहेत. यांनी सुद्धा आपली कला प्रेक्षकांना दाखविली. ठाणेदार सुनील वानखडे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे व दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी सुद्धा आपली उपस्थिती दाखविली. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील वानखडे, दर्यापूर नगर परिषद मुख्याधिकारी नंदू परळकर व दर्यापूर येथील ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख, शशांक देशपांडे, धनंजय धांडे, रवी नवलकर, नावेद सय्यद, गणेश साखरे, महेश बुंदे व दर्यापुरातील नागरिक, पोलीस कर्मचारी सहपरिवार या कार्यक्रमाला उपस्थित होते.
बेटी का नाम दे. गुजरने वाली हवा जरा, मेरे दोस्तों, मेरी दिलरुबा, मेरी माँ को मेरा पयाम दे, उन्हें जाके तू ये पयाम दे.